नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यातून वाहणाऱ्या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. सिरसाव गावात पाणी शिरले, गावाचे तलावात रूपांतर. गावात चार फूट पाणी, दुकानात पाणी शिरल्याने लाखो रुपयांचं नुकसान. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातून वाहणाऱ्या उल्फा व चांदणी या दोन्ही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडल्याने परंडा शहराला जोडणारे अनेक गावांचा संपर्क तुटला असून दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी पहाटे पाच वाजता सिरसाव गावात नदीचं पाणी शिरल्यानं गावाला तळ्याचं स्वरूप आलं आहे. सिरसाव गाव चांदणी नदीलगत वसलेलं असल्याने गावात पाणी शिरून दुकानातील व घरातील सामानाचे नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. तसेच सिरसाव येथील आरोग्य केंद्राच्या आवारात जवळपास चार फूट पाणी साठले आहे. उल्फा नदीला पूर आल्यानं सोनगिरी येथील नदीचं पाणी बाजूच्या शेतात जाऊन वळणावरचा रस्ता खचला असल्याने रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याने परंडा बार्शी मार्गावरील वाहतूक बंद पडली आहे. नदी ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवून वाहतूक रोखण्यात आली आहे. तर चांदणी व उल्फा नदीचे संगम परंडा तालुक्यातील वडनेर येथे झाले असून पुलावरून पाणी वाहत असल्यानं वाहतूक बंद पडली आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या गावातील सरपंच व पोलीस पाटील यांना गावात दवंडी देऊन नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. तसेच वाशी तालुक्यातील पांगरी येथील हातोला नदीला पूर आल्याने पांगरी गावचा संपर्क तुटला आहे. पांगरी गावचा रस्ता पाण्यामुळे बंद झाल्यानं पांगरी येथील अनेक नागरिक पारगाव येथे अडकले आहे. नदीचे पाणी शेतात शिरल्याने पिकांचे नुकसान झाले आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.